श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जुळे सोलापुरातील द्वारकाधीश मंदिरात शास्त्रीय संगीत संमेलन आयोजित केल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ सर्जे यांनी दिली. रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता हे संमेलन सुरू होणार असून आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सुंदरीवादक भीमण्णा जाधव यांचे पुत्र व्यंकटेश कुमार आणि सुकन्या कलाश्री यांचे सुंदरी वादन होणार आहे. त्यांना तबल्याची साथ नितीन दिवाकर देणार आहेत. सोलापूरचे युवा उद्योजक आणि सतारवादक ऋषिकेश नागावकर यांचे सतारवादन होईल. त्यांना तबल्याची साथ डॉक्टर अनिल सर्जे करणार आहेत. परमपूज्य गोविंदराज दंडवते यांची सुकन्या देवश्री यांचे शास्त्रीय गायन होईल. त्यानंतर त्यांना तबल्यावर साथ नितीन दिवाकर तर हार्मोनियमवर ओंकार फाटक देणार आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटन बिभीषण चौरे, संचालक, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्षस्थानी डॉक्टर माधवी रायते तर प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक सिद्धेश्वर पाटील राहणार आहेत. सोलापुरातील सर्व रसिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे संगीत विभाग प्रमुख नितीन दिवाकर यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस फाउंडेशनचे शिक्षण विभाग प्रमुख राजेंद्र बलसुरे, आरोग्य विभाग प्रमुख ममता कुलकर्णी, क्रीडा विभाग प्रमुख धनश्री देशपांडे, अन्नपूर्णा योजना प्रमुख सीमा खोडके उपस्थित होते.
नमस्कार, मी ममता कुलकर्णी, सिद्धेश्वर फाउंडेशनच्या वतीनं आरोग्य विभाग प्रमुखाचं काम करते.
नमस्कार, मी सिद्धार्थ सर्जे, श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचा अध्यक्ष.
नमस्कार, मी नितीन दिवाकर, श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचा संगीत विभाग प्रमुख आहे.
नमस्कार, मी धनश्री अतुल देशपांडे, सिद्धेश्वर फाउंडेशनची क्रीडा विभाग प्रमुख.
नमस्कार, मी सीमा संजय खोडके, सिद्धेश्वर फाउंडेशनतर्फे मी अन्नपूर्णा योजना प्रमुख आहे.
मोठे उपक्रम आहेत चांगले. बोलणार कोण आहे?
तर आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मुख्य विषय संगीताचा असल्यामुळं श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे संगीत विभाग प्रमुख नितीन दिवाकर यांना मी प्रार्थना करतो की आपण आपल्या कार्यक्रमासंदर्भात सर्व बांधवांना आणि भगिनींना माहिती द्यावी.
बसवून सांगा दादा, फक्त थोडं समोर या.
पुढे येऊन उठून उभं.
नाही नाही, तुम्ही तिथेच बसा, फक्त खुर्ची समोर.
खुर्ची समोर घ्या.
श्री सिद्धेश्वर फाउंडेशन ही जी संस्था आहे, या संस्थेतर्फे अनेक उपक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये वृक्षारोपण हा महत्त्वाचा भाग आहे. वृक्ष संवर्धन अजून हे करतात. नुसतं वृक्षारोपण म्हणजे झाडं लावले आणि तिथून निघून गेलो असं होत नाही, तर ही मंडळी सगळी त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. तर या संस्थेचे 4-5 विभाग आहेत. त्यामध्ये शिक्षण विभाग आहे, नंतर आरोग्य विभाग आहे, नंतर संगीत एक आता नव्याने आपण हे सुरू केलेलं आहे. त्याशिवाय अन्नपूर्णा योजना म्हणजे की ज्या मुलांना अनाथ मुलांना जेवणाचा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आमची संस्था हे करते, मदत करते त्यांना. त्याशिवाय क्रीडा विभाग आता एक सुरू झालेला आहे, योगासना वर्ग, अमुक तमुक हे सगळं शिकवण्याचं. तर आम्ही एक असा विषय घेतलेला आहे की प्रतिभावंत युवा कलाकार, म्हणजे जे संगीतासाठी झोकून देऊन काम करणारे युवक आहेत, मग ते सोलापूर जिल्ह्यातले असू देत किंवा इतर जिल्ह्यातले असू देत, तर ह्या सगळ्यांचं एक आपण संमेलन करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना एक मोठी संधी मिळावी, एक स्टेज मिळावं की ते करिअर म्हणून संगीताकडे बघतायत. उदाहरणार्थ आपण जर बघितलं, आपल्या गावातलेच आहेत पंडित भीमण्णा जाधव, तर त्यांची दोन मुलं आहेत. एक मुलगा अगदी 14 वर्षाचा आहे आणि एक मुलगी आहे ती 16 वर्षाची आहे. पण त्यांचं शिक्षण सुरू असतानाच ते संगीतासाठी जे काय कार्य करत आहेत ते आम्ही ह्या सगळ्या मंडळींनी बघितलेलं आहे. मग त्यांना एक चांगली मोठी संधी, मोठं स्टेज मिळावं त्याच्या, असा एक आमच्या संस्थेचा प्रयत्न आहे. म्हणून ह्या कार्यक्रमाचं नावच असं दिलेलं आहे की प्रतिभावान युवा कलाकार संमेलन. तर त्या दृष्टीनं आम्ही एक प्रयत्न करत आहोत. तर आपली सर्वांची त्या दृष्टीनं आम्हाला मदत मिळावी.
कधी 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 आहे?
16 नोव्हेंबर.
16 नोव्हेंबरला संध्याकाळी 6 वाजता, 5:30 वाजता द्वारकाधीश मंदिरात, जुळे सोलापूरमध्ये. तर तिकडे घेण्याचं कारण असंच आहे की तिकडचे लोक असं म्हणायला लागले की सगळे चांगले कार्यक्रम जे होतात ते गावात अँफी थिएटरला म्हणा, किर्लोस्कर सभागृहामध्ये किंवा हुतात्माला होतात, पण एवढ्या लांब आम्हाला जाणं येणं होत नाही, म्हणून आमचं इकडं एक कार्यक्रम घ्या, म्हणून त्या दृष्टीनं आम्ही हा प्रयत्न करत आहोत.
फाउंडेशनची स्थापना 2020ला कोरोनाच्या काळात झाली. ज्यावेळेस कोरोनामध्ये अनंत अडचणी होत्या, लोकांना सगळे दवाखान्याचे प्रॉब्लेम होते, औषधोपचाराचे प्रॉब्लेम होते, तर तेव्हा आपण त्यांना घरपोच सेवा दिलेली आहे. आणि ज्या मुलांचे पालक दुर्धर आजाराने आजारी आहेत, कुणाला पॅरालिसिस झालं आहे, कुणाला डायबिटीज झालं आहे, कुणाला अनंत अडचणी आहेत, कॅन्सर झालेला आहे, त्यांच्या पालकांचं शिक्षण पैशाअभावी थांबत होतं.
हो.
अशा मुलांना आपण शैक्षणिक दत्तक घेऊन त्यांची फी पूर्ण कॉलेजला भरलेली आहे. आणि सर्पमित्र जे आहेत इतर लोकांसाठी साप पकडतात, ते फक्त साप पकडून निघून जातात. त्यांना काही अडचण जर झाली तर त्यांचा आपण 5-5 लाखाचा विमा उतरवलेला आहे सर्पमित्रांचा. असे आपण सर्वांगीण आपण काम करतोय. महासंगीताचा जो विषय आहे हा आपण पहिल्यांदा घेतोय. जी तरुण मुलं त्यांचं आयुष्य ज्यांनी पूर्ण वेळ संगीतासाठी वाहिलेलं आहे त्या मुलांसाठी आपण हा कार्यक्रम घेतोय. आणि हा सोलापूरच्या सकारात्मकता आपली जगभर भारतभर पसरावी असा आपला प्रयत्न आहे. आणि पुण्याला आपण जो ऐकताय सवाई भीमसेन महोत्सव, भीमसेनजींनी त्यांच्या गुरुच्या नावाने सवाई गंधर्वांचे चालू केला, मग आता सवाई भीमसेन महोत्सव चालू आहे. मग असंच स्वरूप या कार्यक्रमाला यावं अशी आम्ही श्री सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांची त्याच्यासाठी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.